C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. समाजसेविका भावनाताई निलेश बोराटे हे दरवर्षी त्यांचा वाढदिवस आश्रमातील मुलींसोबत साजरा करतात. याही वर्षी त्यांनी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आश्रमामध्ये साजरा केलेला आहे. या सर्व मुलींसोबत हे नेहमीच दरवर्षी अ, अन्नप्रसाद असेल किंवा काय सर्वच ठिकाणी अ, इथे जातात आणि त्या मुलींसोबत हा वाढदिवस उत्साहात साजरा करतात. अ, आताही आपण बघू शकतो की भावनाताई बोराटे आहेत, निलेशदादा बोराटे आहेत, हे नेहमीप्रमाणे अ, या लहान चिमुकल्यांना अ, न- जेवण देतात आणि त्या त्यांच्यासोबत आपला जो काही वाढदिवस आहे त्याचा आनंद ते स- साजरा करतायत. हा आनंद नेहमीप्रमाणे त्या साजरा करताना दिसत आहेत. अशा पद्धतीने वाढदिवस साजरे केले गे- केले गेले पाहिजे का तर अ, पुढे जे काही संस्कृती आहे त्या पुढे न्यायच्या आहेत आणि आपली ही जी संस्कृती सगळ्यांसोबत एकत्रित राहणं अ, हा वसा त्यांनी अ, नेहमीप्रमाणे जपत हा वाढदिवस त्यांनी साजरा केलेला आहे. अ, आता आपण बघूयात की यांच्या या वाढदिवशी कशा पद्धतीने त्यांनी अ, सर्व या मुलींसोबत त्यांचा आनंद व्यक्त केलेला आहे.
प्रत्येकाच्या आयुष्यात वाढदिवस हा महत्त्वाचा असतो. तो आपण कसा साजरा करतो याला फार महत्त्व आहे. सौ भावना निलेश बोराटे यांनी आपला वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सेंट मायकल मुलींचं हॉस्टेल अनाथ आश्रम या ठिकाणी अनाथ मुलींबरोबर साजरा केला. ज्या मुलींचा जानेवारीत वाढदिवस आहे त्यांच्यासोबत केक कापून आनंद व्यक्त केला. या प्रसंगी मुलींसाठी सुग्रस स्नेहभोजनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या मुलींच्या चेहऱ्यावरचं हास्य मला नेहमीच नवी उमेद देत असतं आणि सामाजिक कार्य करण्यासाठी जास्तीत जास्त ऊर्जा मिळते, असे भावना निलेश बोराटे यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी खडकमाळी महिला मंचच्या सर्व महिला भगिनी विद्या रवळे, क्षितिजा झगडे, दीपाली बोराटे, धनश्री बोराटे, करिश्मा हरपळे, तेजल दातीर, रचना बोराटे, रुद्रा बोराटे, उत्कर्षा पाथरे आदी उपस्थित होते.
भावनाताई बोराटे आता आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल ताई, आपण दरवर्षीच आम्ही बघतो की समाजकार्यात आपण आहात आणि आपला वाढदिवस दरवर्षीच आपण अ, आश्रमातील मुलींसोबत साजरा करता. याही वर्षी आपण वाढदिवस साजरा साजरा केलेला आहे. काय सांगाल, तुमच्या नक्की काय भावना आहेत आणि कसं वाटतं तुम्हाला दरवर्षीच?
अ, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी अ, अनाथ आश्रमातील मुलींबरोबर वाढदिवस साजरा करत आहे. मला एक वेगळी प्रेरणा मिळते ह्या मुलींबरोबर वाढदिवस साजरा करून. त्या दरवर्षी माझी आपुलकीने वाट बघत असतात. मी अगदी गेटच्या इथं आलेच की त्या लगेच सुरू होतात की आम्हाला जानेवारी महिना आला की लगेच आमचं सुरू होतं की दीदी तुम्ही येणार असतात, तुमची आम्हाला खूप आठवण येते, तुम्ही नेहमी आम्हाला भेटायला येत जा. त्यांना खूप छान वाटतं मी इथं आल्यावरती. एक असा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करायला मलाही खूप छान वाटतं. थोडा वेळ त्यांच्या सहवासात राहून मलाही बऱ्याच गोष्टी नवीन काहीतरी शिकायला मिळतात. त्या अ, त्यांच्या घरापासून दुरावलेल्या असल्यामुळं त्यांना अ, घरचं प्रेम काय असतं, आई वडिलांचं प्रेम म्हणा किंवा फॅमिलीचं एक बॉन्डिंग असतं, ह्या मुलींना ते नाही आहे. ते थोडा वेळ मी प्रयत्न करते माझ्या परीने त्यांना तो देण्याचा. सगळ्यांना अ, डोक्यावरून हात फिरवण्याचा जो हे असतो तो मला एक वेगळा एक आनंद असतो की आपण थोडंसं थोडे क्षण आपले आनंदाचे त्यांच्याबरोबर घालूयात असं मला वाटतं. त्या मुलींना एवढं छान वाटतं, त्या खूप आपुलकीने माझ्याशी बोलतात, त्यांना अजून असं घरचं कोणतरी आपलं आलंय असं त्यांना वाटतं. आणि आपण त्यांना छान गरम गरम जेवणाची व्यवस्था केलेली असती. त्या दरवर्षी त्या म्हणतात की मी आम्ही तुमची खूप वाट बघतो, दर महिन्याला येत जा आम्हाला भेटायला, असं त्यांचं काय ना काय गप्पा टप्पा चालू असतं. इथे येऊन मला असं वाटलं की ह्या मुलींच्या बरोबर केक कटिंग करावं. तर मी काय करते की जानेवारी महिन्यामध्ये ज्या मुलींचे वाढदिवस आहेत त्या मुलींना मी माझ्या बरोबर घेते, माझ्या बरोबर त्यांना केक कटिंगला उभं करून त्यांचाही वाढदिवस साजरा केला जातो. आणि त्या मुलींच्या चेहऱ्यावरचं जे हास्य असतं ते बघण्यासारखं असतं. म्हणजे मुलींना खूप छान वाटतं की अरे कोणीतरी आपल्या बरोबर वाढदिवस साजरा करतंय, आपल्या बरोबर केक कटिंग करतंय. त्यांची जी ती भावना असती माझ्याकडे बघण्याची की आम्हालाही खूप छान साथ देतायत, आम्हाला आपल्या घरच्यासारखं मानतायत, त्यांनाही खूप छान वाटतं ते. हो, इथे आल्यानंतर खरंच मला म्हणजे आश्चर्य वाटलं. मी दरवर्षी येते, मध्ये आधी मी खरंच चक्कर मारत नाही इथं. गेल्या चौदा जानेवारीला आल्या होत्या, त्याच्यानंतर मी आज आले. पण मी गेटमधून आत आल्या आल्या मुली म्हटल्या, दीदी तुमचा वाढदिवस आहे आज, आम्ही तुमच्या वाढदिवसाची तारीख विसरलो नाहीये, आम्हाला माहिती होतं तुम्ही चौदा जानेवारीला, आम्ही तुमच्या सकाळपासून वाट बघतोय, तुम्ही येणार हे आम्हाला माहित होतं आणि तुमची खूप वाट बघत होतो आम्ही.
सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील माझी पत्नी भावनाचा वाढदिवस त्या ठिकाणी या अनाथ आश्रमातील मुलींबरोबर साजरा करण्यात आला. तिची नेहमी इच्छा असते की तिचा जो वाढदिवस आहे त्या ह्या मुलींबरोबर साजरा करावा, ज्यांचे आई वडील लांब आहेत किंवा ह्या ज्या मुली आई वडिलांच्या प्रेमापासनं वंचित आहेत अशा मुलींबरोबर आपला वाढदिवस साजरा करावा, ही त्याची नेहमीच इच्छा असते. त्यामुळे या ठिकाणी आम्ही तिचा वाढदिवस साजरा करतो आणि या मुलींना देखील खूप चांगलं वाटतं तिच्याबरोबर वाढदिवस साजरा करून. वर्षानुवर्ष आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय. त्या मुलींना देखील ते वाट बघत असतात वर्षभर की बाबा भावनाताई कधी येतात आणि त्यांचा वाढदिवस आम्ही एकत्रितरित्या कधी साजरा करतोय. आणि खऱ्या अर्थाने भावनाला देखील यांची या मुलींबरोबर वाढदिवस साजरा केल्यानंतर तिचा वाढदिवस खरंच म्हणजे सार्थ लागला, वाढदिवस म्हणजे खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा केला असं तिला या ठिकाणी किंवा किंबहुना आमच्या सगळ्यांना वाटतं.
आज भावनाताईचा, भावना बोराडेचा आज वाढदिवस आहे, तर त्यामुळं आम्ही आश्रमामध्ये आलेलो आणि तिथं केक कटिंगचा कार्यक्रम केलेला आणि तिथं जेवण पण वाटप केलेलं. अशा पद्धतीने आम्ही इथे दरवर्षी वाटप करत असतो आणि केक बर्थडे साजरा करत असतो. भावनाताईचं कार्य पण, समाजकार्य पण खूप चाललेलं असतात का वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्यांना एक आवड आहे आणि त्यांच्यामुळं आम्हाला पण एक संधी मिळती का कार्य करायची.
अ, भावनाताई बोराट्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी त्या बर्थडे आश्रमामध्ये सेलिब्रेट करतात, ही एक खूप छान गोष्ट आहे. अ, त्या बर्थडे इथे सारतात, ह्या मुलींमध्ये साजरा करणं हे फार अ, चांगली गोष्ट आहे.